महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा म्हटलं तर अहमदनगरच नाव आपल्यासमोर येतं आणि अहमदनगरमध्ये लोकसंख्येच्या दृष्टीनं सर्वात मोठा तालुका म्हणजे श्रीरामपूर. आता अधूनमधून श्रीरामपूरला वेगळा जिल्हा घोषित करण्याची मागणी उठत असते, मात्र आज आपण त्यावरही नाही तर श्रीरामपूरच्या राजकीय गणितावर चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी श्रीरामपुरात काय वातावरण आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. 1980 साली पहिल्यांदा श्रीरामपूर मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीत इंदिरा काँग्रेसच्या भाऊसाहेब मुरकुटेंनी विजयी गुलाल उधळला होता. तेव्हापासून हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. फक्त 1990चा अपवाद वगळता श्रीरामपूरनं कायमच काँग्रेसची साथ दिली आहे. अगदी 2014च्या मोदी लाटेतही भाऊसाहेब कांबळींनी काँग्रेसचा हा गड राखला. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाऊसाहेब कांबळेंनी शिवसेनेची वाट धरली, पण श्रीरामपूरकरांनी काँग्रेसी विचारांना जपत इथून लहू कांबळेंना विधिमंडळात पाठवलं. मात्र आता वर्तमानातली परिस्थिती पाहिली तर काँग्रेसचा हा गड काँग्रेसच्या हातातून जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याला कारण म्हणजे या ठिकाणाहून शिवसेना शिंदे गटानं जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून माजी खासदार सदाशिव लोखंडेंचे पुत्र प्रशांत लोखंडेचं नाव सध्या चर्चेत येत आहे. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सदाशिव लोखंडेचा पराभव झाला असला तरी Shrirampur Vidhansabha मतदारसंघानं त्यांना चांगली आघाडी दिली होती. म्हणजेच ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरेंना इथून 74,960 मतं होती, तर सदाशिव लोखंडेंना 86,545 मतं होती. श्रीरामपूरमधून सदाशिव लोखंडे जवळपास 11,000पेक्षा जास्त मतांनी आघाडीवर होते. त्यामुळेच कदाचित आगामी विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी मुलाला हा मतदारसंघ मागितला असावा. मात्र शिंदे गटाकडूनच माजी आमदार भाऊसाहेब कांबळेंनी देखील या मतदारसंघावर आपला दावा सांगितलाय. त्यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत यावर चर्चा देखील झाली आहे. मात्र स्थानिक नेत्यांचा विरोध लक्षात घेता त्यांच्या हाती निराशा लागण्याची शक्यता आहे. शिवाय गेल्या वेळचा पराभव आणि मतदारसंघात असलेली नाराजीही त्यांच्या उमेदवारीत अडथळा आणते. तर भाजपकडूनही या मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. भाजप किसान मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष नितीन उदमले इथून लढण्यास इच्छुक आहेत. आता उदमलेंबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी स्वतःची कार्यकर्त्यांची एक फळी आहे. शिवाय पालकमंत्री radhakrishna vikhe पाटलांच्या देखील ते मर्जीतले मानले जातात. आता विखे पाटलांनी त्यांच्या उमेदवारीसाठी जोर धरला तर आपल्याला इथून भाजपचा उमेदवार मैदानात दिसू शकतो, कारण या भागात विखे पाटलांचा मोठा दबदबा राहिला. शिवाय विखे पाटलांच्या सहकाराच्या जाळ्याचं केंद्रबिंदू हे श्रीरामपूरच आहे. त्यामुळे विखेंचा शब्द इथे अंतिम असेल. याच दरम्यान काँग्रेसमध्ये देखील काही हालचाली पाहायला मिळतात. काँग्रेसच्या करण ससानेंनी आपल्या गटाच्या हेमंत ओगलेंसाठी उमेदवारीचे प्रयत्न सुरू केलेत. मात्र आमदार लहू कानडेंची प्रसिद्धी आणि मतदारसंघात एक सुशिक्षित लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची निर्माण झालेली प्रतिमा लक्षात घेता Congress त्यांची उमेदवारी कापण्याचं धाडस करणार नाही. तर याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशा व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.